नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी विनोद जमणारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आहे Vat Savitri. वटपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत श्रद्धेने पाळला जाणारा सण आहे, जो विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य, सुख, समृद्धी आणि अखंड सौभाग्यासाठी पाळतात. हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा प्रतीक मानला जातो. या व्रतामागे महाभारतातील सावित्री आणि सत्यवान यांची प्रेरणादायी कथा सुद्धा आहे.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रानवाद्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
Vat Savitri सणाला, Vat Savitri सणाला,
Vat Savitri सणाला, Vat Savitri सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात.
दृष्ट लागली कुणाची माती पडली सुखात,
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला,
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वटसा
Vat Savitri पूजनानंतर महिलांनी विविध उखाणे घेऊन या कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आणली.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष? प्रतिकराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या लादी, विनोदराव माझे खास जीवनसाथी.
घ्या नाव घ्या, हा काय कायदा, पुरुषोत्तमरावांचे नाव घेते, तुमचा काय फायदा.
वडाच्या झाडाला फेऱ्या घातल्या सात, जयंतरावांसोबत अशी जन्मोजन्मी राहू दे माझी साथ.
हां, गोकुळासारखं सासर सगळे कसे हौसी, श्रीकांतरावांचं नाव घेते वटसावित्री दिवशी. घ्या.
पळस फुलला रानोरानी, आंबा मोरला वनोवनी, विद्याधर माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
महादेवाच्या पिंडेवर बेल वाहते वाकून, सतीशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
पुण पुण्यात आहे मुलं एकात एक, पुण्यात आहे मुलं एकात एक, मृणाल माझा लाखात एक.
नाव घ्या नाव घ्या नावात काय पडलं, गोविंदरावांसाठी मी माहेर सोडलं.
Wardha शहरातील साई मंदिर योग समितीच्या महिलांनी नुसतेच वटसावित्री पूजन केले नाही, तर त्यांनी वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करण्याचा निर्धार घेतला आहे. या वृक्ष लागवड कार्यात बऱ्याच महिलांनी सहभाग घेतला. पाहूया त्यांच्या कार्याचा संक्षिप्त आढावा.
आज वटपौर्णिमेनिमित्त आपण सर्व सया जमलेलो आहोत, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वडाचं झाडाचं खूप असं महत्त्व आहे. वडाचं झाड जे आहे ते त्याचे पाचही जे अंग आहे त्याचं पंचगव्याचं खूप महत्त्व आहे. औषधीयुक्त हा एक वड आहे, वडाचं झाड आहे. त्याच्या पारंब्या, त्याचं जर आपण दुधात उकळून थोडा लेप आपल्या चेहऱ्याला लावलं तर चेहऱ्यावरचे वांगाचे डाग वगैरे पण निघतात आणि महिलांसाठी पण खूप चांगला आहे, इन्फर्टिलिटीसाठी वगैरे पण. असे वडाच्या म्हणजे ते पाचही जे अंग आहे, पारंब्या आहे, पा पानं आहे, मुळं आहे, खोड आहे, तसंच पूर्ण त्याचं पंचगव्याचं खूप असं महत्त्व आहे. तर ते पूर्ण आपण जर म्हणजे औषधीयुक्त आपण जर आत्मसात केलं तर आपल्याला म्हणजे महिलांसाठी तर खूपच आवश्यक आहे आणि फायद्याचं आहे. तसंच आजकाल ग्लोबल वा वॉर्मिंगमुळे खूप म्हणजे ऊन तपत आहे, पाण्याची पातळी कमी होत आहे, तर त्यासाठी वृक्ष लावणं खूप गरजेचं आहे. कारण पाणी बघा, वृक्षांच्या आसपास बघा माती कशी ओलीच राहते, भुसभुशीत राहते आणि बाकी ठिकाणी अशी कडक येऊन जाते. तर झाडं जर लावले आपण तर ते पाणी धरून ठेवते आणि ते पाणी आत झिरपते, तर त्यामुळे मग पाण्याची पातळी पण वाढू शकते. तर त्यामुळे सर्वांनी एकतरी झाड वर्षातून एकदा किंवा मग आपल्या वाढदिवसाला, आपल्या ॲनिव्हर्सरीला, मुलांच्या वाढदिवसाला असं लावावं आणि त्याचं संगोपन पण करावं. फक्त लावून सोडून द्यायचं नाही, तर त्याचं संगोपन पण करायचं आहे. तसंच आम्ही आता एक वटवृक्ष आणलेला आहे, आपण वटवृक्षाचं रोपण करूया इथे या परिसरात. ठीक आहे सगळ्या.
त्यांनी सांगितलं की वडाच्या झाडाचं किती महत्त्व आहे, तर खरोखरच वडाच्या झाडाचं असं खूप महत्त्व आहे. औषधीयुक्त तर आहेच आहे, पण वडाचं झाड हे ऑक्सिजन जे आहे ते ऑक्सिजन जास्त प्रमाणात सोडते. जर त्याच्या आजूबाजूला चार पाच झाडं किंवा काही असले तर ते जगवण्याची शक्ती वडाच्या झाडात आहे. असं हे वडाच्या झाडाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणून वर्षातून एकदा सर्व महिला वडांच्या झाडाची पूजा करायला येतात. धन्यवाद.
सावित्री निमित्ताने सगळ्या महिलांनी एक तरी झाड लावावे आणि त्याचं संगोपन करावे अशी माझी नम्र विनंती.